गेले 4-5 दिवस पावसाने दिलेली पूर्ण उघडीप आणि कोयना धरणातून होणारा विसर्ग बंद केल्यामुळे शिरोळ तालुक्यातील कृष्णा नदीच्या पाणीपातळीत घट झालेली असून आठवड्यात आलेला महापूर ओसरला आहे. दरम्यान गेले 7 दिवस पाण्याखाली असलेले नृसिंहवाडीचे श्री दत्त मंदिर आज रविवारी सकाळी 9:30 वाजता भाविकांच्या दर्शनासाठी खुले करण्यात आले. यामुळे आज रविवार सुट्टीचा दिवस असल्याने हजारो भाविक दर्शनासाठी आले आहेत. सोमवारी 26 ऑगस्ट रोजी येथील श्री दत्त मंदिरात कृष्णेचं पाणी शिरल्याने मंदिर पाण्याखाली गेलं होतं. आज रविवारी सकाळी मंदिरातील सर्व पाणी ओसरले. त्यामुळे पुरामुळे मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणात गाळ येऊन साचला होता. श्री दत्त देवस्थानमार्फत मंदिरासह घाट परिसराची पाणी मारून स्वच्छता करण्यात आली. ब्रह्मवृंदानी मनोहरी पादुकावर मंत्रोपचारासह महापूजा केली. पाणी ओसरल्याने तब्बल 7 दिवसांनी श्री दत्त मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुले करण्यात आले. दरम्यान या मोसमात जुलैमध्ये 2 वेळा आणि ऑगस्टमध्ये एकदा असे 3 वेळा श्री दत्त मंदिर पाण्याखाली गेले होते. यामुळे हजारो भाविकांना दक्षिणद्वार स्नान पर्वणीचा लाभ घेता आला. Bureau report, SBN Marathi.